नमस्कार. सध्या जे यावर्षीची पोलीस भरती महाराष्ट्र शासनानं काढली आहे आणि त्याचे फिजिकल ऐन पावसाळ्यात, म्हणजे आता मृग नक्षत्र लागलं, तिकडून मी परभणीकडून आलो, तिकडं प्रचंड पाऊस झाला, विदर्भातही आता पाऊस होईल आणि यानं फिजिकलच्या डेट दिल्या. जर पावसाळ्यामध्ये आज पाऊस झाला, आज पाऊस नाही पडला आणि सकाळी विद्यार्थ्याचं फिजिकल झालं, तो चांगला मार्क घेईल आणि संध्याकाळी पाऊस झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याच्याच मित्राचं एखाद्याचं फिजिकल असलं तर त्याला मार्क सरळ कमी पडू शकते. जो विद्यार्थी 50 मार्क घ्यायचा फिजिकलमध्ये तो डायरेक्ट 35-38 मार्कावर येऊ शकते, जर त्याचं फिजिकल आउट ऑफ असेल तर, पाणी पडल्यामुळे. म्हणून या विद्यार्थ्याची विनंती आहे का फिजिकल हे एक तर तुम्ही पावसाळ्याच्या नंतर घ्या, आमचं नुकसान होते. दुसरी मोठी अडचण यायची अशी आहे का एवढे IAS अधिकारी बसले, हे मुर्दाड आहे का काय का साले, का एवढं मोठं प्रशासन बसलं आहे गृह मंत्रालयाचं आणि त्याला एवढं समजत नाही का एका पोराले फिजिकलची डेट जळगावची दिली आणि एका पोराले लगेच दुसऱ्या दिवशी फिजिकलची डेट नागपूर SRPFची दिली. या विद्यार्थ्याने एका दिवसात 500-600 किलोमीटरचं अंतर फिजिकल देऊन कसं करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6-6:30 वाजता कसं हजर व्हायचं. आता ह्या विद्यार्थी आहे, तुझं आहे ना, तुझं नाव काय?
वैभव घावट.
वैभव घावट. कुठचा आहे?
वायफळ.
वायफळचा विद्यार्थी आहे वर्धा जिल्ह्यातल्या. आणि याचं फिजिकल आलं आहे, दोन वेगवेगळ्या डेट आल्या. कुठचं कुठचं आलंय?
27ले दोंड आहे SRP, 28ले गोंदिया शिपाई.
27ले दोन SRPF.
दोंड शिपाई SRP.
हा.
आणि 28ले शिपाई गोंदिया.
गोंदिया. आता पहिलं कुठं?
पहिले SRP 2.
दोन म्हणजे इकडं पंढरपूर, पुणे पंढरपूरकडं. आता तिथून याले या पोलीस शिपाई पदासाठी दुसऱ्या दिवशी या लागते गोंदियाले.
गोंदिया.
आणि गोंदिया ते दोन अंतर आहे 750 किलोमीटर. ह्या विद्यार्थ्यांना कसं याचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शासनाले म्हणा तुम्ही एखाद्या IAS अधिकाऱ्याला उभं करा, धावायला लावा साल्याले, ठीक आहे, आणि त्याले म्हणा ते फिजिकल देऊन तू ये म्हणा तिथं, ठीक आहे, बसनं ST महामंडळाच्या लालपरीने येणं होते का. तर अरे एवढे मुर्दाड डोक्याचे अधिकारी हे कसे निर्णय घेते, काय निर्णय घेते, मला हेच समजत नाही. फिजिकल लगातार एका विद्यार्थी, आणि तुमच्यापाशी आधार कार्ड आहे, त्या पोराची आयडेंटिटी आहे, ठीक आहे, तुम्ही त्याले पाहू शकता का हाच विद्यार्थी एकच विद्यार्थी होय का, या विद्यार्थ्याला न्याय भेटला पाहिजे, ठीक आहे. तुझं कुठं आहे? तुझं नाव सांग.
विपिन थोटे देवळी.
विपिन थोटे देवीचा विद्यार्थी आहे. किती किती तारखेला फिजिकल?
26ला नंदुरबार आहे आणि 27ला SRP 4 आहे नागपूरला.
26ला नंदुरबार पोलीस शिपाई.
शिपाई.
हा.
आणि SRP 4ला दुसऱ्या दिवशी आहे सर, 27 तारखेला. लगातार कंटिन्यू 2 दिवस.
एक कुठं?
26ला नंदुरबार, 27ला SRP 4ला आहे नागपूर.
नंदुरबार, 4 नागपूर. आता नागपूरले SRPFचं 4चं त्याचं फिजिकल आहे म्हणते दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी डायरेक्ट नंदुरबार. नंदुरबार ते नागपूर जवळपास 450-500 किलोमीटरचं अंतर आहे. ह्या विद्यार्थ्यांना कसं कॅप्चर करायचं फिजिकल सकाळी देऊन? अजून कोण आहे?
19, 21.
तुझं नाव?
सौरभ उईके.
सौरभ उईके हा विद्यार्थी आहे. आणि त्याचं तुझं किती कितीचं आहे?
19, 20, 21.
19, 20, 21, तीन लगातार तीन. हा, 19, 20, 21. हा, 19
19ला ड्रायव्हर यवतमाळ, 20ला गट क्रमांक 13 SRPF आणि 21ला गडचिरोली.
गट क्रमांक 13 कुठचा? गडचिरोली.
वडसा. आणि 21 तारखेला नागपूर सिटी.
तीन फिजिकलच्या लगातार डेट आहे. या विद्यार्थ्यांनी फिजिकल दिल्याच्या नंतर शरीर रिकवर करायला कमीत कमी 2 दिवस लागते आणि शासन यायले 2 दिवस तर सोडा, हे म्हणते आज फिजिकल द्या, लगेच तुम्ही तिकडं मरा का का करायचं आहे का डाएट करा, नका करू, जेवा नका जेवू, तसेच तिथून फिजिकल झाले का दुसऱ्या दिवशी निघून या. असं कसं शक्य आहे? माझी विनंती आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाले का तुम्ही याच्यावर निर्णय घ्या, ॲक्शन घ्या. आम्ही तक्रार केली आहे विरोधी पक्षनेत्याले, कालच माझं बोलणं झालं वडेट्टीवार साहेबासोबत आणि मीही डेट घेऊन भेटायला जाणार आहे नागपूरला देवेंद्र फडणवीस साहेबाला. त्यांच्या OSD सोबत काल बोलणं नाही झालं, कदाचित ते मुंबईला मीटिंगमध्ये असन. पण याच्यावर शासन आम्ही एवढं ओरडू ओरडू सांगून राहिलो का असे अनेक विद्यार्थी आहे, अजून विद्यार्थी आहे. हा विद्यार्थी आहे. तुझं नाव?
27 योगेश वाकडे सर. नंदुरबार 27 आहे, 26 आहे सर. पुणे सिटी 27 आणि आपला 28ला ठाणे आहे.
नंदुरबार, पुणे, ठाणे.
आणि ठाणे.
किती तारीख?
26, 27, 28.
26, 27, 28 असे लगातार 3 दिवस फिजिकल आहे. म्हणजे तुम्हीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे हे का सर्वसाधारण माणसाला समजते का एक विद्यार्थी आणि एकच, आता त्याचं जे आधार कार्ड त्यानं त्या फॉर्मवर टाकला आहे, त्या आधार कार्डच्या आयडेंटिटीवरून हाच विद्यार्थी आहे. ठीक आहे, हे दोन वेगवेगळे विद्यार्थी नाही असं सहज सहज सरकारले सहज लक्षात येते. आणि सरकार असं म्हणजे एखाद्यानं झोपीचं सोंग घेतलं म्हणजे झोपला आहे तो खरंच त्याला उठवणं सोपी आहे, पण झोपीचं सोंग घेतलं आहे त्याले मात्र किती काही लाता मारा लेकाच्या ढुंगणावर का काही करा ते काही उठणार नाही. शासन असंच करून राहिलं. या विद्यार्थ्याकडून हजार हजार रुपये फी घेतली 5 वेगवेगळ्या प्रवर्गात, म्हणजे पोलीस शिपाई असो, SRPF group असो, ठीक आहे, रेल्वे पोलीस असो का पोलीस चालक असो, अशा वेगवेगळ्या 5 पदासाठी यानं फॉर्म भरून घेतले. लिगली म्हणे तुम्ही 5 पदासाठी फॉर्म भरू शकता वेगवेगळ्या प्रवर्गासाठी. आणि आता लगातार फिजिकल जर डेट दिली तर एका फिजिकलले जाईन ना दुसऱ्या फिजिकलले पोहोचू शकत नाही. म्हणजे तुम्ही या पोराचे हजार हजार रुपये शासनानं दाबले, हा माझा सरळ आरोप आहे. म्हणून शासनानं हे अगाऊचे धंदे बंद करावं आणि या विद्यार्थ्याला न्याय द्यावा आणि फिजिकल इथून पावसाळा झाल्याच्या नंतर घ्या, सप्टेंबर महिन्यात फिजिकल चालू करा, कारण याच्यात विद्यार्थ्याचंच नुकसान आहे. आज ह्या विद्यार्थी सकाळी यांना फिजिकल दिली, आज वर्धेत पाऊस नाही आहे आणि उद्या वर्धेतच याच्याच मित्राचं फिजिकल आहे, संध्याकाळी पाऊस झाला, ग्राउंड ओलं झालं तर सरळ त्याचा विद्यार्थी 50 मार्कावरून त्याला जर 45 मार्क भेटत असेल तर तो 35 वर येते. 10-15 मार्काचं नुकसान ग्राउंड ओलं झाल्यामुळे विद्यार्थ्याचं, चांगल्या विद्यार्थ्याचं होते. आणि असं जर झालं तर तो पुन्हा विद्यार्थी जो वर्ष वर्ष 2-2 वर्षापासून पोलीस भरतीची प्रॅक्टिस करून राहिला, ज्याचे मायबाप आशा ठेवून आहे का विद्यार्थी माया मुलगा आज नाही तर उद्या तरी लागन बा, आणि असं जर फिजिकल त्याला मार्क भेटलं तर एका एका मार्कात 100-100 विद्यार्थी राहते. म्हणून कळकळीची विनंती आहे की हे फिजिकल पावसाळ्यात घेऊ नये, कारण आता पावसाळा सुरू झाला आणि कधीही पाऊस येऊ शकते कोण्याही दिवशी, आणि विद्यार्थी बाहेर अक्षरशः बाहेर झोपतात. ठीक आहे, बस स्टँडवर झोपतात, रेल्वे स्टेशनवर झोपतात फिजिकल द्यायला गेल्यावर. ठीक आहे, अक्षरशः मी मागं व्हिडिओ टाकले होते का हे इथं वर्धेच्या आंबेडकर चौकामध्ये विद्यार्थी रस्त्यावर झोपून होते. या पावसाळ्याच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना झोपायचं कुठं, राहायचं कुठं? ठीक आहे, लागन तर तेच तुम्ही सप्टेंबर महिन्यात घेतले तर विद्यार्थी बाहेर उघड्यावर झोपू शकते, तुम्ही व्यवस्था नसन करत तर. म्हणून माझी शासनाला विनंती आहे का हे सप्टेंबर महिन्यात घ्या. आणि हा जो विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, असे अनेक विद्यार्थी आहे इथं, अजून विद्यार्थी आहे, अजून काही विद्यार्थ्याचे प्रश्न होते. ठीक आहे, ठीक आहे, तुझे आहे का नाव आहे इकडे? हा.
खुशाल वैरागडे.
कुठं आहे?
गोंदिया SRPF आहे. दुसऱ्या दिवशी पुण्याला आहे.
किती तारीख?
24 तारीख.
24. गोंदियावरून ठीक आहे, पुण्याला जायचं आहे त्याचे. हा.
22 पुण्यात आहे आणि 23 तारखेला नागपूरला कसं फिजिकल देईन तो, आणि 2 दिवसात दोन 1600 कसा मारन विद्यार्थी?
मारू शकत नाही. ठीक आहे, ह्या विद्यार्थ्याचा प्रश्नच आहे, कारण लगातार फिजिकल कव्हर होऊ शकत नाही.
2 दिवसात दोन 1600.
फिजिकल शरीर कव्हर व्हायला 2 दिवस लागते.
आता 21 वर्षाचा विद्यार्थी आहे सर.
ठीक आहे.
याची पहिली भरती आहे. याचा 21, 22, 23, 3 दिवस कंटिन्यू फिजिकल आला. यानं का
यवतमाळ, भंडारा, गोंदिया कंटिन्यू 21, 22, 23.
यवतमाळ, भंडारा, गोंदिया 21, 22, 23 आणि पहिलीच भरती आहे त्याची.
पहिली भरती आहे.
तो कसा भरती देईन, कसं शक्य आहे हे मले शासनानं, ठीक आहे, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याचं उत्तर द्या, नाही तर मग पुन्हा ठीक आहे 3 महिन्याने इलेक्शन आहे.
गृहमंत्र्यांनी सांगायला पाहिजे.
ठीक आहे, पहिलेच एक तर तुमचा सत्यानाश झाला आहे. ठीक आहे, तर अजून सत्यानाश, ठीक आहे, अजून सत्यानाश करून घ्यायचा नसन तर विद्यार्थ्याला न्याय द्या, एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्र शासनाकडून करतो. आणि गृह सचिवांना याच्याबाबत लवकरात लवकर, ठीक आहे, एक GR काढावा, शुद्धीपत्रक काढावं आणि विद्यार्थ्याची फिजिकल सप्टेंबर महिन्यापासून घ्यावी, हीच विनंती करतो. धन्यवाद.